गाडगे महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अंतरगाव येथे शौर्य दिनाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 29 रोजी गाडगे महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अंतरगाव येथे स्वच्छता पंधरवाडा दिनाचे औचित्य साधून शौर्य दिन साजरा करण्यात आला आहे. 29 दिनांक रोजी भारतीय सैन्याचे पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक केली होती. तो दिवस शौर्याचे प्रतीक म्हणून दरवर्षी साजराही करण्यात येतो. तर विद्यालयाचे माजी विद्यार्थी अरुण बाराहाते व गजानन ठाकरे, ज्यांनी सैन्यामध्ये 25 वर्ष देशसेवा केली, त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना देशाचे खरे हिरो आहेत हे त्यांच्या मनावर बिंबवले गेले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गाडगे महाराज विद्यालय अंतरगाव मुख्याध्यापक राजेश शर्मा व प्रमुख अतिथी म्हणून गजानन ठाकरे व अरुण बाराहाते हे होते. गजानन ठाकरे आपल्या भाषणात अत्यंत भावूक झाले व त्यांनी त्यांच्या सैन्यातील शिस्तीचे महत्त्व आणि इतिहास कथन केला. जो आज मी जो देशभर फिरलो आहे, मान सन्मान मिळाले आहे, त्यात आपल्या विद्यालयाचा वाटा फार महत्त्वाचा आणि मोठा आहे. तुम्ही पण शिक्षक जे सांगतील त्याचप्रमाणे जर ऐकले तर तुमचा पण विकास झाल्याशिवाय राहणार नाही, असंही गौरवोद्गार त्यांनी काढले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सर्व विद्यार्थ्यांनी सैनिकांबरोबर सेल्फीचा आनंदही लुटला. Jwaladeep Newsसाठी नरेश राऊत, यवतमाळ.